पाटण बोरीच्या बालाजी मंदिरात एक ऑगस्टला नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर. विजयबाबू चोरडिया यांच्या पुढाकारातून स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनचा उपक्रम. स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशन यांच्या विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम वर्षभर होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून जरी तालुक्यातील पाटण बोरीच्या बालाजी मंदिरात एक ऑगस्टला मोफत नेत्रचिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिर होत आहे. हे शिबिर सकाळी दहा ते चार या वेळेत होईल. नुकतेच मार्डी, शिंदोला आणि वडी येथे असेच शिबिर झाले होते. त्याच्या जवळपास पाचशे रुग्णांना लाभ झाला. या शिबिराचे आयोजन विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, डॉक्टर रोहित चोरडिया यांच्या चोरडिया हॉस्पिटल आणि कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. या शिबिरातून रुग्णांना मोफत औषधी वितरित केल्या जातील. ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची असेल त्यांना सेवाग्राम येथे नेण्याची व्यवस्था फाउंडेशन करणार आहे. या शिबिरात बीपी आणि शुगरची देखील तपासणी होईल. रुग्णांना मोफत चहा आणि भोजनाची व्यवस्था देखील केली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी रुग्णांनी येताना रेशन कार्ड, कुटुंब प्रमुखाने रुग्णाचे आधार कार्ड तसेच आयुष्यमान कार्ड सोबत आणावे. आधार लिंक असलेला मोबाईल नंबर आणणे आवश्यक आहे. अधिक माहितीकरिता विशाल दुधबळे, राजू रिंगोले, अक्षय वैद्य, सचिन क्षीरसागर यांच्याशी संपर्क साधावा. शिबिरात वेळेवर देखील नोंदणी करण्याची व्यवस्था केलेली आहे. या शिबिराचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती विजयबाबू चोरडिया यांनी केली आहे. Wani news express bureau report.
नमस्कार. सर्वत्र वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेला माझा नमस्कार. आज मी आपल्यापुढे उद्या पाटण इथे आम्ही मोतियाबिंदू शस्त्रक्रियेचं शिबिर ठेवलेलं आहे. तरी माझं सर्व जनतेला विनंती आहे की आपल्या परिचयात जिथे कुठे जो कोणी डोळ्याच्या आजारापासून मोतियाबिंदूसा साठी ऑपरेशन करण्याचा इच्छुक असेल अशा सर्व लोकांना आपण माहिती देऊन या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा. सदर शिबिर पूर्णतः निशुल्क असून आपल्याला कुठल्याही व्यवस्थाची काही गरज नाही, कुठलाही आपल्याला द एकही रुपया काही खर्च करायचा नाही आहे किंवा कुठल्याही औषधीचे पैसे आपल्याला द्यायचे नाही आहे. आमच्याकडून पूर्णतः व्यवस्था शिबिरापासून तर घर पर्यंत पूर्ण पोहोचवण्याची व्यवस्था आमच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येणार आहे. आणि आजपर्यंत आपण बरेच शिबिर घेतलेले आहे. येत्या शिबिर झाल्यानंतर पुन्हा आमचे चार शिबिर आहे, त्या शिबिरामध्ये घोन्सा आहे, शिरपूर आहे, कोलगाव आहे व इतर जुगाद असे वेगवेगळे गाव आम्ही घेतलेले आहे. ग्रामीणमध्ये जिथे गरजू लोकांना खूपच आवश्यक आहे असेच गाव आम्ही निवडलेले आहे. तरी पण आपण या शिबिराचा पुरेपूर लाभ घेऊन आम्हाला सहकार्य करावे आणि या शिबिराला यशस्वी करावे.